एक धक्कादायक असा प्रकार घडलाय संभाजीनगरमध्ये. संभाजीनगर शहरातील एका खासगी रुग्णालय रुग्णालयामध्ये एका महिलेची शस्त्रक्रियेवरून कापडाचा तुकडा काढण्यात आला. Washim जिल्ह्यातील रिसोड येथे एका खासगी रुग्णालयामध्ये प्रसूती दरम्यान हा कपडा राहिल्याची तक्रार नातेवाईकांनी दिली असून सुरेखा गणेश काबरा असं पोटातून कपडा काढलेल्या महिला रुग्णाचं नाव आहे. सुरेखा यांची दहा मे रोजी रिसोड येथील एका रुग्णालयामध्ये सिझेरियन प्रसूती झाली. त्यानंतर सुरेखा यांचं नेहमी पोट दुखत असल्यानं Washim येथे सोनोग्राफी त्यांनी करून घेतली. त्याचा रिपोर्ट सिझेरियन प्रसूती करणाऱ्या डॉक्टरांना दाखवला तेव्हा त्या डॉक्टरांनी मूत्राशयाचा आजार असल्याचं सांगून उपचार घेण्यास सांगितलं. मात्र त्यानंतर सुद्धा पोट हे सतत दुखतच राहिलं. अखेर सुरेखा यांनी छत्रपती संभाजीनगरमधील एका खासगी रुग्णालयामध्ये दाखवलं तेव्हा तपासणी अंती सुरेखा यांच्या पोटात गॉज पीस असल्याचं निदान झालं आणि या प्रकरणी रिसोड येथील डॉक्टरावर सुरेखा यांचे पती गणेश काबरा यांनी तक्रार दाखल केली आहे. धक्कादायक असा हा प्रकार खरं तर म्हणावा लागेल. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुमित पवार सध्या आपल्यासोबत आहेत. सुमित, खरं तर धक्कादायक असा हा प्रकार म्हणावा लागेल. शस्त्रक्रियेदरम्यान एक कपडा सापडतो महिलेच्या पोटात, कोण याला नेमकं जबाबदार आहे?
नक्कीच Washim जिल्ह्यातील रिसोड येथे एका खासगी रुग्णालयात प्रसूती दरम्यान राहिलेल्या महिले प्रसूती राहिलेल्या महिलेच्या पोटात एक कापडी तुकडा आढळल्याने Washim येथील डॉक्टरला जबाबदार असल्याचं संभाजीनगरमधील डॉक्टरांच्या निदर्शनास आलेलं आहे. या ठिकाणी जवळपास एक कापडी तुकडा या महिलेच्या गर्भात डॉक्टरांना आढळून आला आहे. वार प्रसूती झाल्यानंतर महिलेच्या पोटात वारंवार दुखत असल्याने ती महिला त्या डॉक्टरांकडे पुन्हा गेली तेव्हा एक काहीतरी दुसऱ्या आजाराचे कारण सांगून त्या महिलेला डॉक्टरांनी पुन्हा ऍडमिट केले. मात्र तरी त्या महिलेचे पोट दुखत राहिले. शेवटी तिने न्यायालयासह छत्रपती संभाजीनगरच्या खासगी रुग्णालयात उपचार घेतले आणि या दरम्यान संभाजीनगरच्या डॉक्टरांच्या निदर्शनास ती बाब आल्यानंतर त्यांनी तो तुकडा त्या महिलेच्या पोटातून बाहेर काढला आहे. आणि महिलेचे पती गणेश काबरा यांच्या तक्रारीवरून रिसोड येथील पोलीस ठाण्यामध्ये संबंधित डॉक्टरवर किंवा हॉस्पिटलवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
नक्कीच नेमकी काय आता कारवाई केली जाते या डॉक्टरवर हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. सुमित, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.